रोजगार, सहकार क्षेत्र डबघाईला आलेला आहे, अशा रस्त्यांची दुरवस्था, अशा सर्व सर्व समस्यांवर आज आपण विविध संघटना एकवटल्या, त्यामुळे एक आंदोलनाची भूमिका ठरवली आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
जिल्ह्याच्या निर्मितीला, पालघर जिल्ह्याच्या निर्मितीला 14 वर्ष झाले. या 14 वर्षात या जिल्ह्याचे जे प्रमुख प्रश्न आहेत, जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या संबंधातले, या सगळ्या प्रश्नांकडे सरकारचं अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आणि ह्या नियोजन शून्यतेमुळे आणि अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यात समन्वय नसल्याकारणानं अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्या सगळ्यात मोठा समस्या म्हणजे 75 कोटी रुपये खर्च करून, बरोबर, ट्रामा हॉस्पिटल जे आपण उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे मनोरला, ते आजही ह्या ठिकाणी कार्यरत नाही. रस्त्यांची चाळण झालेली आहे पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये. प्रचंड प्रचंड भ्रष्टाचाराच्या गटारगंगेमध्ये हा संबंध विषय आहे आणि रस्त्यांची चाळण झाल्याकारणाने रोज शेकडो निरपराध माणसांचा बळी जातो त्याच्यामध्ये आणि तो बळी गेल्यानंतर मुंबईला जाण्याच्या पलीकडे त्यांच्यासमोर उपाय राहत नाही. रोज ट्रॅफिक जाम असते. गुजरातकडे जायचं म्हटलं पेशंट घेऊन तरी ट्रॅफिक जाम, मुंबईकडे जायचं म्हटलं तरी ट्रॅफिक जाम. मध्यवर्ती ठिकाणी आरोग्याची व्यवस्था नसल्याकारणानं जनतेला नाहक आपल्या प्राण गमवावे लागत आहेत. संबंध जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराची निर्मिती, अनेक आलेले प्रकल्प याच्यामुळे एक प्रकारची असुरक्षिततेची भावना शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. या ठिकाणचं पाणी शहरांकडे जातं, स्थानिक माणसांना पाणी मिळत नाही. शेती हा व्यवसायात उद्ध्वस्त होतो की काय अशी चिंताक्रांत परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज ह्या ठिकाणी कुणबी सेना, कैलासवासी आमचे काळूराम काका भोजडे यांनी जी समर्थपणे अनेक वर्ष त्यागाच्या भूमिकेतून आदिवासी एकता परिषद चालवली, भूमिसेना चालवली, त्यांची प्रतिनिधी, त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित येऊन आणि काही जाणकार कार्यकर्त्यांनी येऊन अतिशय सकारात्मक चर्चा केलेली आहे. आणि ही सकारात्मक चर्चा करत असताना हे आंदोलन जनआंदोलन व्हावं यासाठी राजकीय पक्षांना चार हात दूर ठेवून ज्या समविचारी संघटना आहेत, जेणेकरून भूमिपुत्रांच्या प्रश्नांच्या संबंधामध्ये सतर्कता त्यांनी दाखवली पाहिजे, दाखवलेली आहे, अशा लोकांना एकत्रित करून, अशा संघटनांना एकत्रित करून एक व्यापक जनआंदोलन या पालघर जिल्ह्यामध्ये उभं करण्याचा निर्धार आज या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे आणि प्रत्यक्षात आम्ही आजपासून याच्यात कामाला लागलेलो आहोत. परिस्थिती अशी आहे की प्रामुख्याने ह्या जिल्ह्यातलं प्रमुख पीक हे भात उत्पादन हे प्रमुख पीक आहे. वर्षानुवर्ष उत्पादन खर्चावर आधारित शेतमालाला भाव मिळाला नाही, मजुरीचे दर वाढले, बियाण्याचे दर वाढले, खतांचे दर वाढले, त्याच्यामुळे वर्षानुवर्ष घातलेला खर्च पण बाहेर न आल्यामुळं शेतकरी पूर्णपणे कर्जबाजारी झालेले आहेत. कालच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या संबंधामध्ये सरकारने कुठल्याही प्रकारचं पाऊल उचललेलं नाही, कुठल्याही प्रकारची तरतूद नाही. एकीकडे निवडणुकीमध्ये अनेक गाजरं दाखवून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करू अशा पद्धतीने त्यांची भूमिका होती, परंतु त्या भूमिकेला हरताळ फासण्याचं काम सरकारने केलेलं आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये जनक्षोभ निर्माण झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये विकलेल्या भाताचे देखील आदिवासी विकास महामंडळांनी पैसे शेतकऱ्यांना दिलेले नाहीत आणि त्या प्रचंड भ्रष्टाचार त्याच्यामध्ये जो झालेला आहे याची जबाबदारी शेतकऱ्यांची नाही. जशी गवत एकाधिकार योजना यापूर्वी बंद करण्यात आली भ्रष्टाचारामुळं, तशाच पद्धतीची भात खरेदी योजना देखील बंद करण्याचं कारस्थान केलं जातं की काय अशी शंका इतपत येण्या इतपत परिस्थिती आता ह्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. वाढवण बंदरामुळं फार मोठा रोजगाराची निर्मिती होणाऱ्या अशा पद्धतीचं एक स्वरूप उभं केलं जात आहे, परंतु जनतेच्या मनामध्ये प्रचंड संशय आणि शंकेचं वातावरण आहे. या विषयाच्या संबंधामध्ये सरकारने कुठेतरी जनतेला विश्वासात घेण्याची गरज निर्माण झाली असं मला वाटतं. जनता दरबार होतात, परंतु हे आर्टिफिशियल जनता दरबार आहे. गाड्या पाठवून माणसं बोलवली जातात. कित्येक संघटना सतर्कपणे ह्या विषयांमध्ये काम करत असताना त्या संघटनांच्या प्रतिनिधींना बोलवलं जात नाही. लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी जरी बसले तर लोकप्रतिनिधींनाच बोलायला दिलं जातं. लोकप्रतिनिधींना जर बोलायचं असेल तर त्यांना संसद आहे, ते व्यासपीठ आहे त्यांच्याकडे, त्यांच्याकडे विधानसभा आहे, विधान परिषद आहे, तिथं त्यांनी बोलावं. परंतु जाणकार कार्यकर्त्यांना डावलून अशा पद्धतीच्या ज्या काही एकतर्फी चर्चा चाललेल्या आहेत त्या मला असं वाटतं की त्या वांधोट्या चर्चा आहेत. शिवाय जिल्ह्याच्या निर्मितीनंतर 14 वर्षामध्ये इथे अनेक खात्यांमध्ये स्टाफ नाही, अपुरा स्टाफ, आणि जे अधिकारी आहेत त्यांना पूर्णपणे नॉलेज नाही त्याच्यात, आणि भ्रष्टाचाराची इतकी प्रचंड गटारगंगा व्हायला लागलेली आहे ह्या पालघर जिल्ह्यातून की जनतेच्या विकासाच्या प्रश्नांपेक्षा इथे भ्रष्टाचाराचाच साम्राज्य झालं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्यामुळं जनतेच्या मूलभूत प्रश्नांना इथे जो काही प्राधान्य मिळत नाही, त्यामुळे जनतेच्या मनात असलेली खदखद बाहेर काढण्याच्या संबंधामध्ये एक नवीन व्यासपीठाची निर्मिती करावी लागेल अशी स्थिती आहे. आणि त्याची चाचपणी करण्यासाठी म्हणून आज आम्ही काही संघटना एकत्र आलो आहोत आणि याला अजून व्यापक स्वरूप देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आरोग्याच्या प्रश्नाला जास्त प्राधान्य देणार आहोत, जेणेकरून सार्वजनिक बांधकाम खात्याच्या संबंध भ्रष्ट कारभारामुळे जे रस्त्यांची चाळण झालेली आहे, संबंध हा जिल्हाच उद्ध्वस्त झालेला ही स्थिती आहे आणि शेतकरी पण उजाड होत चाललेला आहे. अनेक प्रोजेक्ट नवीन नवीन.